आंबेगाव तालुक्यातील चांडोली बुद्रुक, वळती थोरांदळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चार येथील विद्यार्थी बंगळूर येथील इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या भेटीसाठी गेले होते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रथमच विविध विज्ञान केंद्रांना भेटी देण्याची संधी या भेटीदरम्यान प्राप्त झाली. जिल्हा परिषद पुणे आणि आयुका संशोधन केंद्राच्या सहकार्याने इस्रो अंतराळ संशोधन संस्थेला भेटीसाठी चांडोली बुद्रुक प्राथमिक शाळेतील सोहम स्वप्नील घुले, वळती शाळेतील अर्णव प्रवीण भोर आणि थोरांदळे शाळेतील आदित्य संजय परदेशी व रुद्र भाऊसाहेब वाळुंज हे विद्यार्थी तसेच थोरांदळे जिल्हा परिषद शाळेतील विज्ञान पदवीधर शिक्षिका कमल संतोष थोरात गेले आहेत. या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी इस्रोशी निगडीत विविध संशोधन संस्थांना भेटी देऊन त्यांचे कार्य समजावून घेतले. इस्रोच्या सफारी दरम्यान शिक्षक व विद्यार्थ्यांना देशातील नामांकित वैज्ञानिक विक्रम साराभाई अंतराळ केंद्र, ISRO Space Museum, Kerala Science and Technology Museum आणि प्लॅनेटेरियममध्ये विविध वैज्ञानिक प्रयोग आणि अंतराळ विषयक सादरीकरणाचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळाली. तसेच केरळ राज्यातील थुंबा येथील इक्वेटोरियल रॉकेट लॉन्चिंग स्टेशन येथे आर एच टू हंड्रेड या साउंडिंग रॉकेटचे प्रत्यक्ष प्रक्षेपण पाहता आले. तसेच Indian Institute of Space Science and Technology या देशातील अंतराळ संशोधन शैक्षणिक केंद्राच्या भेटीदरम्यान वायुमंडळ, हवामानशास्त्र आणि अंतराळ प्रगती याविषयी माहिती घेता आली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी पुणे जिल्हा परिषदेतर्फे भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत तीन दिवसांचा शैक्षणिक दौरा आयोजित केला होता. चांडोली बुद्रुक प्राथमिक शाळेतील सोहम घुले यास वर्गशिक्षक रोहिदास सोनवणे, वळती शाळेतील अर्णव भोर यास अशोक मावळे आणि थोरांदळे शाळेतील आदित्य परदेशी व रुद्र वाळुंज यास वर्गशिक्षिका कमल थोरात यांनी मार्गदर्शन केले आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, प्राथमिक शिक्षणाधिकारी संजय नाईकडे, आंबेगावच्या गट विकास अधिकारी अर्चना कोल्हे, गट शिक्षण अधिकारी रुपाली धोका, शिक्षण विस्तार अधिकारी शैला निमसे, केंद्रप्रमुख सीमा कहडणे, केंद्रप्रमुख राजू जाधव, चांडोली बुद्रुक शाळेच्या मुख्याध्यापिका दीपाली अजाब, थोरांदळे शाळेच्या मुख्याध्यापिका इंदू नाचर, वळती शाळेचे मुख्याध्यापक अशोक मावळे तसेच चांडोली बुद्रुक, वळती आणि थोरांदळे गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व शाळांचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि केंद्रातील शिक्षकांनी इस्रो भेटीसाठी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.